नाव सांगा तुमचं.
शिवहरी तुळशीराम वाघ,
जोरान.
ओके.
राहणार मोरगाव सालीजन, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला.
हां. अ, दोन महिन्याची वांगी झाली.
दोन महिन्यात झाली ती. हा,
बरं, आता काय ट्रीटमेंट चालू आहे त्याला, म्हणजे कसं तुमचं काय?
आता फक्त आपण एल एस केचीच ट्रीटमेंट देत आहे, बेसर डोस नाही, काही नाही, काहीच नाही.
बर.
आता हे त्याच्यासाठी आलो कारण की आता कमतरता भासू राहिली मालाची थोडी, ते द्याक करावंच लागते कारण की व्हिडिओ पाहतो सरचे.
हां.
बेसर डोस म्हणजे कसं आहे माहिती आहे का, मेन काम आहे बेसर डोस.
म्हणजे मेन सोर्स आहे बा तो.
हा मेन आहे.
बर, आता अं, आपण अं, समजा तुमच्या शेजारी पण प्लॉट आहे केमिकलचा, त्याची काय परिस्थिती आहे?
हो हो, तिथे काहीच नाही, एकही वांग नाही त्याला.
शेजारी प्लॉट आहे ना?
शेजारी शेजारीच बस, काकाचाच वावर ना,
वांगेच नाही,
हां.
चुलत काका येतात, एक वावर गेले बस, सोबत लावलेला आहे, एका इथून रोप आणलेला आहे,
सोबत लावलेला आहे, दोन दोन चार दिवसाचा फरक आहे.
बर, रोप एकाच वेळेस आलं,
बस सर्व एक साथ.
व्हेरायटी एकच,
हो हो, एकाच दिवशी बस, तेच तेच
लागवड एकाच, पाणी बी तेच,
व्हेरायटी पण तीच.
व्हरायटी पण तीच.
व्हेरायटी पण तेच. हो
मग आता समजा तुम्ही फक्त एल एस क्यू वापरता, शिलाजीत मधला टॉप जो आहे तेच वापरताय फक्त.
हा, बस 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 बस, हा तेच
आणि खालून आर एन पी एच पण खालून एक वेळा दिलं होतं सॉइल
दिलेलं होतं.
दिलं होतं
मधून.
हो हो,
म्हणजे अं, शिलाजीत ट्रीटमेंटवर.
शिलाजीत ट्रीटमेंट दिले
ट्रीटमेंट होईल फक्त बस, बेसळ डोस होईल नाही.
हा, मग शिलाजीत ट्रीटमेंटवर तुमचा प्लॉट चालू आहे
बस बस बस.
नाही. ऍक्च्युली काय, हे इथून जवळपास शंभर किलोमीटर दूर आहे,
आतापर्यंत.
हा
तर
शंभर किलोमीटर
हा, शंभर किलोमीटर आहे, कारण की कमता घोर होते.
बेसल डोस त्या कारणानं होत नव्हतं,
म्हणजे तुम्ही आतापर्यंत बेसोलोस टाकला नाही
बंद करतो
नाही नाही,
आणि शंभर किलोमीटर लांब तुम्ही बेसोलोस नेण्यासाठी आले, तेवढं नेण्यासाठी स्पेशल गाडी करून.
बस बस बस, तेवढं नेण्यासाठी स्पेशल गाडी करून नाही, वांगी इकडून आलो ना इकडे आलो.
बरं, आता हे कोणतं मार्केट आहे? अकोल्याचं मार्केट आहे ना?
हा, अकोल्यात आहे.
अकोला. काय रेटनी समजा बाकी बाकीचे जे वांगी आहे ते कसे रेटनी मिळतात? काय ते बाकीच्यांचे कसे घेतात आणि तुमचे कसे घेतात?
आपली जे क्वालिटी आहे की नाही, क्वालिटी खूप छान आहे आपली, चमक हिरवं देठ एकदम, त्यांचं ते सुकेल येते
हा. बर. हा. हा, रेट
डेट बॉल.
देठ वरचं हा सुकलेलं ते त्यांचं, पण त्याचे ते पाहतात आणि ते त्याला मागणी नाहीत करत, आपल्या आल्याबरोबर घेऊन चालले जातात.
सुकलेला आहे. बा बरोबर बरोबर. हा हा हा. म्हणजे तुमच्याकडे तुम्ही मागाशी म्हणत होते की मार्केट सुरू झालं का पहिलं तुमचंच वांग समजा.
बस बस, आपल्या पहिले जर कोणी वांगे आणले तर त्यांचं नाही पहिले, पहिला आपला नंबर लागेल आणि मग बाकीचे मार्केट चालू.
हा. बर, म्हणजे ही एल एस के
आणि तुमचे काय भाव जातात वांगे आणि लोकांचे किती चालले?
आपले पन्नास पस्तीस तीस पस्तीस तीस पस्तीस.
किलो मग पंधरा रुपये वाढले तुमचे.
हो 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 हो, खरं म्हणजे काही
खरं बोलताय नक्की तुम्ही? आता ही पावती तर सांगते तसं.
खोटं नाही आहे, पा पावती पाहून घ्या तुम्ही.
हा. हम्म. म्हणजे फक्त शिलाईची ट्रीटमेंट करून एवढा फायदा झाला.
बस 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 तेवढा.
आता बेसल डोस बर.
आता मी हे बेसळ डोस केलं असतं तर मग अजून मला असं वाटते की मला जे दोन समजा दोन दिवसाआड जो माल निघते दोन क्विंटल, तो बेसळ डोस मारला की अजून शिल्लक निघेल.
हा. हा. किती क्षेत्र आहे तुमचं?
फक्त वीस गुंठे.
वीस गुंठ्यात दोन क्विंटल दिवसाआड होतो.
हा हा, एक दिवसाआड.
ओके, रेग्युलर तुमचं चालूच आहे बा.
हो चालूच आहे फक्त.
म्हणजे दिवसाआड दहा हजार रुपये होऊन राहिले एक दिवस आड सर.
हो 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 हो, फक्त दहा हजार
दिवसाआड दहा हजार म्हणजे तुमचं याचं किती झाला अं, महिन्याचा पंधरा दिवसात दीड लाख रुपये.
महिन्याचा पण
दीड लाख रुपये.
म्हणजे एक महिन्याचा दीड लाख रुपये, तुमचा दहा हजार रुपये खर्च असेल.
हा, दीड लाख रुपये. हा हो, मी केलाही नाही हो खर्च, तर तुम्हाला काय सांगा, फक्त बस या बस एल एस टी नेला फक्त बस
खर्च किती कुठे झाले सर खर्च? का एक
एल एस क्यू नेले तेच
बस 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 एक स्प्रे
एक आणि एक स्प्रे
म्हणजे फक्त तुमचं दीड लाख रुपये समजा दहा हजार आपण खर्च धरला चला बा.
म्हणजे त्या एल एस क्यूच्या एक स्प्रे मध्ये दोन स्प्रे झाले त्यांचे.
ओके, हा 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 बरोबर बरोबर.
म्हणजे ते एक क्षेत्र कमी आहे ना.
हा
म्हणजे अर्धा एकर, आ- अर्धाच एकर, त्याच्यामुळे ते सहाशे सहाशे ग्राम बेसल ठेवतात.
सहाशे बस बस
हा, ओके ओके.
हा, दोन वेळा स्प्रे झाले.
आणि शिलाजीत दोनदाच केलं फक्त तुम्ही,
दोनदा
म्हणजे तुमचा एक खर्च पाच हजार रुपये खर्च, पाच हजार रुपये खर्च आणि एक लाख पंचेचाळीस हजार रुपये
बस बस.
बस उत्पन्न
उत्पन्न. हे हे गणित कुठे गेलं? हा,
जादूच आहे.
जादू आहे.
खरं मी तर काही एवढं मला काही माहिती नव्हतं, हे मी फक्त याच्यावर केला
हल्दी के काम में आया
कशावर?
बस व्हिडिओ सरचे व्हिडिओ पाहिले,
हा, बर,
कैसा है, अंदर एक होते.
व्हिडिओ पाहता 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 बस चालू चालू केलं.
चालू केलं, फायदा चांगला झाला.
हो एक नंबर बस.
आता बेसलोच भरल्यानंतर अजून ताकद चांगली मिळेल.
हो आता खूप हो हो गरजेचं आहे कारण हा हो
ओके, म्हणजे पूर्ण ताकदीने बेसलोच भरणं गरजेचं आहे. तुम्हाला ती गरज भासायला लागली, म्हणजे तुम्हाला त्याची गरज जी आहे, म्हणजे तुम्ही आता समजा त- शिलाजीतने तुम्हाला ते उत्पन्न दिलं, पण तुमच्या झाडाचं उत्पन्न कुठेतरी कमी व्हायला लागलं किंवा म्हणजेच काय एकंदरीत अं, तुमच्या झाडाची परिस्थिती तुमच्या लक्षात आली पाहिजे, याला गरज आहे.
हा हा हो गरज आहे. म्हणजे मी त्यासाठी मी डायरेक्ट अकोला येऊन इथं आलो.
मी यांना वारंवार म्हणायचो, सर बेसल डोस आपल्याला टाका लागते बरं, याच्याशिवाय जमत नाही,
हो टाका लागते. हो you you आबाजी
ते जोपर्यंत जोपर्यंत थोडीशी झळ बसत नाही तोपर्यंत.
पण ते
हा तोपर्यंत माणसाने थोडं आणि आणि हे काय शंभर किलोमीटर अंतर झालं म्हणून जरासा.
कळत नाही.
नाव सांगा तुमचं.
शिवहरी तुळशीराम वाघ,
जोराने.
ओके, हां, Okay, thank you.
राहणार मोरगाव सालीजन, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला.